नमस्कार मंडळी, आपल्या या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही बघू शकता मित्रांनो, मी आता रेडी विडी झालो आहे आणि आपल्या सेल्फी स्टिकने व्हिडिओ बनवतो मी. तुम्ही बघू शकता, हा माझा मोबाईल आहे ओप्पो ए फिफ्टी फोर, यानेच मी व्हिडिओ बनवतो. वरती आलो मित्रांनो मी. अरे असू दे, हा येऊ दे येऊ दे. तर बघू शकताय मित्रांनो, आता आम्ही दोघं इकडे वरती आलोय शेळ्यांक. तुम्ही बघू शकताय चटापट्टी बी
तिकडं वरती जाय पाहिजे,
गामून गेलोय सगळं मित्रांनो.
तिकडं इकडं निघालं ना, अशाच तिकडं वरती फिरवायच्या.
वरती चाललोय आता.
तर मित्रांनो हे बघा, आपण इथं पार्टी केली ती जागा इथं मित्रांनो, आणि तिकडं ते मंदिर बघा, तिकडं तिथं आपण बसलेलो.
आता डबल तिकडे जायचंय मित्रांनो आपल्याला.
चला डबल चलो.
चलो गाईस, तुम्ही बघू शकताय कसं खोल आहे इथं. आत बघू शकताय, हा का गाईस, बघू शकताय तुम्ही आत लय डेंजरस आहे मित्रांनो. आम्ही कुठे आहे तुम्ही बघा, लाईक करा, सबस्क्राईब करा. तुम्ही बघू शकताय
इथून खाली पडलं का मेलं मित्रांनो. इथं लय खोल आहे मित्रांनो. आम्ही आलतो इकडे शेळ्या बघायला.
शेळ्या इथं खाली बघू शकता, हे काप कोंडाणा केला आहे मित्रांनो, बघू शकताय तुम्ही,
इथं खाली शेळ्या आहेत मित्रांनो, बघा याच्या माझ्या शेळ्या तिकडे गेल्यात मित्रांनो.
बघू शकताय तुम्ही सगळं काही. तू दाखवतो डायरेक्ट नंतर.
Bye bye, tata, see you.
नाही काय चढायचं का?
गाईस तुम्ही बघू शकताय चालू आहे आता पाणी प्यायला. झाड होतं त्या चढताना आलो, आता इथं पाणी प्यायलोय. नंतर मग आता ह्या झाडावर जायचा विचार आहे आता बिलबरोबर. ते इकडं पाणी प्यायलोय.
प्यायचं
बघू शकता मित्रांनो खूप निवळ पाणी. आता डायरेक्ट पाण्यात मोबाईल घालतो. पाण्यात मोबाईल घालताना आलं मित्रांनो, बंद पडू शकतोय मोबाईल म्हणून. तर बघू शकता आता पाणी पितो, मग डायरेक्ट झाडावर चढतो. ते पाणी व्यायाम करायला लागतो पाणी प्यायण्यासाठी. बघू शकताय वर चढलो आता झाडं, वर झाडं चढलोय. म्हशी खालीत, म्हणजे शेळ्या आहेत, माझ्या शेळ्या कापातच तिकडं. तर बघू शकताय तुम्ही, बघू शकताय टिप टिप वाजवतंय. बघू शकताय तुम्ही हे आपलं मंदिर. आता आता काही झाडं चढलोय, बसलोय आता इथं मस्तपैकी, हवा बिवा येते एकदम भारी. तर आता वाजवतोय, मजा येते, फुल हवा येते. आणि मला फक्त <laughs> शेळ्या कधी यायच्या इकडं, नाही तर वाघ आलाय आधीच, वाघ आहे, वाघा बिघाने तर काय केलं तर वस्ती नाही, म्हणून आता शेळ्या येतील कधी इथं. तर बघा बरं मोगली मोगली कार्टून लय बघितले आम्ही बारीकपणात, म्हणून आम्ही झाडं चढते कसे नाही रे.
अजून बारीकच आहे मी, <laughs> नाही लय नाही मोठं. आठवी तो सातवी. शेळ्या गेल्या तिकडं, भात बीत सगळं कापून टाकलेले, कापलेले सगळ्यांनी. कामही मग करल्यात, टेन्शन बिन्शन नाही.
म्हणून काही टेन्शन नाही.
शेळ्या कुठेही पण जाऊ दे, फक्त असं लांब जायला नाही पाहिजे नाही का, नाहीतर मग तुम्हाला तर माहितीच आहे, वाघाची गोष्ट सांगितली तुम्हाला मी, <laughs> त्याचीच भीती फक्त. मस्त हवा बिवा लागती, झाडं बसलो एकदम कम्फर्टेबली, भारी एकदम. फ्रंट कॅमेऱ्याने व्हिडिओ बनवतो मी गाईस. तुम्ही कमेंटमध्ये सांगा कन कोणत्या कॅमेऱ्याने व्हिडिओ बनवू, कोणत्या कॅमेऱ्याने भारी व्हिडिओ येते. तुम्ही बघितलं तुम्ही सांगा, बघून सांगा म्हणजे. हां हटसे डरियो डरियो,
लाईक करा लाईक.
हां हटसे हा का गिम्बल आपलं हे नाही का मित्रांनो. सेल्फी स्टिक आखी हलती, मी चिकट टेपने गुंडाळून घेतलं होतं एकदम, पण ते हालायला लागले. अजून आहेत आमचे मित्र, ते आता वर गेलेत, त्यांची गुरं वरती नेली त्यांनी, मग ते वरतीच. तुझ्या आधी आलता ना हर्षद?
हम्म म्हशी आल्या.
हां त्याच्या त्या म्हशी ना, थांबा गाईस म्हशी दाखवतो.
हयत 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 म्हशी गाईत हयत.
मोगली कुठे गेलाय बघू शकताय, तर खूपच वर चढलेला आहे
तुम्ही पण या बसायला.
बसायला. मी तर वर उभा आहे, बघू शकताय इथं धरलेलं आहे हाताने. आणि
बाहुबली.
हे मंदिर आणि हे बघू शकताय तुम्ही सगळं काही म्हशी आहेत.
आणि इकडल्या रानाचं नाव मित्रांनो कैलमाची.
कैलमाची हे एवढं रान आहे ना खालचं सगळं, हे कैलमाची, हे ही सगळी कैलमाची.
आणि इकडं वरती डोंगर दिसतोय, ती राठी म्हणतात त्यांना, राठी म्हणतात त्याला.
तो डोंगर तिकडं वरती सपाट आहे नाही का, राठी, त्याला राठी म्हणतात, ती राठी
आम्ही तिकडे गेलतो बघा आणि तिथे घसरगुंडी खेळत होतो दिस तिकडे त्या गावतामध्ये
तुम्हाला दाखवलेलं सब दोस्त तिकडे तिकडे तुम्हाला माहीत असेल तिकडे.
खूप मजा आली.
तर तुम्हाला दाखवतो. जंगल से डरियो डरियो रे, जंगल से डरियो डरियो रे. रस्ता हात दुखायला लागला मित्रांनो हे बकडून.
पाखरू गिरे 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 जंगल चले गया.
गायस तुम्ही बघू शकता कसं भयंकर आहे. असं एक्सप्लोर करायला लय मजा येते गायस. मला दाखवतो तुम्हाला, बघू शकता तुम्ही भयंकर आहे. खा जातो इथून. ते असं एक्सप्लोर करा नाही का, खूप मजा येते. म्हणून आपलं एक्सप्लोर ब्लॉग यायचंच. शेळ्या हरवल्यात गाईस माझ्या. मित्रांनो बघू शकताय लय डेंजर सीन आहे इकडला. चला इकडं जातो खाली. खाली डेंजर. शेळ्या कुठे गेल्या नक्की मग गाईस? शेळ्या कुठे गेल्या मग? तिथं नाहीच. कुठं जायचं? तिकडे जायचं का त्या कापाला? तिकडून जायचं का? इकडून वाडी दिसती गाईस. आवाज येतोय गाईस, असं काय हाल चाल होण्याचा भीती वाटते. चल तिकडे जा.
आहट से डरियो डरियो रे
चला गाईस तिकडे जातो आता.
फटके दे बोले झटके.
मित्रांनो लय डेंजर आहे इथून. हट से डरियो से. इकडे आहेत का काय? इकडे चाललं वाटतं.
मला शेळीचा आवाज येतो.
हां ती शी ती शिळी सगळी घुमते.
इकडे चल वरती आणू. चल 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 माहिती आहे.
हां
मी कोण कोण.
चल गाईस मी तर नंतर दाखवतो. तर शेळ्या खाली आल्यात, खाली आलोय मी तर बसलोय खाली. शेळ्या चरत्यात. इकडं पण खूप मजा येते. एकटाच एक गोट्या आहे वरती, गुरं होती वरती, मग तो वरतीच आहे. माझ्या शेळ्या आल्या खाली खाली. तुम्ही बघू शकताय.
खाली आल्या शेळ्या. पहिला चॅनल होता, मला पहिल्यापासून वाटायचं मला नाही का ब्लॉगिंगचं लय शौक होता. पहिला पण चॅनल खोललेला एक, पण त्याच्यात मग नंतर मी ब्लॉग बनवायला लागलो. एक ब्लॉग बनवायला फक्त, पण तो माझ्या भावाच्या मोबाईलमध्ये चॅनल होता. नंतर मी मोबाईल घेतला, हा सेकंड हँड घेतला तीन हजारला. मग त्याच्यात मला याच्यात मला तो यूट्यूब चॅनल घ्यायचा होता, पण तो येतच नव्हता ना यूट्यूब चॅनल. मग याच्यात बनवला मी, मग याच्यात आता व्हिडिओ बनवायला लागलो मी. पहिल्यापासून शौक होता, पण माझा भाऊ त्या मोबाईलमध्ये खोलून देत नव्हता. नंतर त्याच्यात खोलला, एक व्हिडिओ बनवलेली, पण नंतर मग मग घेतला ना प्रश्न स्वतःचा, तेव्हापासून मग याच्यात खोलला, मग याच्यात व्हिडिओ बनवतोय. मी आधीच घेतला आहे, पण नंतर यूट्यूब चॅनल मी खोलायला कवाच, पण मग नंतर मी व्हिडिओ बनवायला लागलो. शेळ्या आहेत, पण तिकडं खूप मजा यायची नाही का त्या टायमिंगला. आता कसं हिवाळा आहे, तर नंतर आधी उन्हाळा होता ना, नाही नाही आधी पावसाळा, हा हिवाळा, तर उन्हाळा येईल. पावसाळ्यात लय मजा यायची खूप, सगळं हिरवं हिरवं आणि ॲडव्हेंचर करायचं. आम्हाला एक्सप्लोअर करायला लय मजा येते असे ॲडव्हेंचरला जायला. म्हणून आम्ही सर असं ॲडव्हेंचर करतो ना. आपल्या या चॅनलवरती तुम्हाला नाही का ॲडव्हेंचरचेच ब्लॉग दिसतील. असंच आहे आपलं काही. आता डायरेक्ट दाखवतो तुम्हाला नंतर, एकदम भारी वाटते असं नाही का, बघू शकता तुम्ही. कालचंच स्वेटर घातले.
सुरेश मामाला इथं केला नाही, पण वरती राहिलं ना. वरती मेन राहिलं तर तू.
मित्रांनो, तर आजचा ब्लॉग एवढाच होता. गोट्या भाई मला वरती दिसतोय, नाचतोय, हातात बा डोक्यावर बाटल ठेवून नाचतोय तो. डोक्यावर वरती तुम्हाला दिसणार नाही, कॅमेरा एवढा चांगला नाही, तुम्हाला नाही दिसणार, काहीच दिसणार नाही. कुसळ भरतच लय काहीच. बघू शकता इथला सीन, सूर्य पण डुबलाय. स्टोरीला टाकतो बघ, टाकणार आहे मी आज ब्लॉगचं स्टोरी, ॲडव्हेंचर ब्लॉग. आणि मी काही फोटो काढलेत ते पण टाकणार आहे, साधे काढलेत <laughs> पण भारीच जरा म्हणून टाकणार आहे, मला वाट भारी वाटते. त्याला आहे तिथं. तर मग आजचा ब्लॉग एवढाच होता. Bye bye.